तुळजाभवानीच्या गायब तलवारीचा शोध लागला. वाकोजी बुवांच्या मठात तलवार सुरक्षित. महिनाभरापासून गायब होती तलवार. महाराष्ट्राची कुलदैवता असलेल्या तुळजाभवानी मंदिरातील एका तलवारीमुळे पुजारी आणि मंदिर संस्थान पुन्हा आमने सामने आले. मंदिरातून देवीचीच तलवार गायब झाल्यानं वादाची धार वाढतच गेली. मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू असताना काशी येथील गणेश्वर द्रविड शास्त्री यांच्या उपस्थितीत पूजा झाली होती. त्यानंतर ही तलवार संस्थाननं गायब केल्याचा आरोप पुजारी मंडळानं केलाय. त्यावरून पुजारी मंडळानं आंदोलन देखील केलं.
त्यांनी देवीच्या समोर एक अतिप्राचीन तलवार ठेवून देवीच्या आयुधांचे तत्व त्या तलवारीत काढून ती तलवार मंदिरात दररोज पूजा केली जावी असे त्यांनी सांगितले होते. परंतु मंदिर संस्थान आणि महंत तुकोजी बुवा यांनी षडयंत्र रचून ती तलवार मंदिराच्या बाहेर मठामध्ये ठेवलेले आहे.
दुसरीकडे अभ्यासकांनीही ही तलवार महत्त्वाची असून संस्थांना माहिती दडवल्याचा आरोप केलाय. तर ही तलवार भाविकांच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये ठेवली पाहिजे अशी मागणी भाविकांनी केली.
या विधीमध्ये श्री तुळजाभवानी देवीजींच्या अष्टभुजा म्हणजे आठही हातातील जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे व तुळजाभवानी देवी मंदिरातील जे गर्भगृह आहे, या गर्भगृहातील प्राण शक्ती ऊर्जा जी आहे ती एका तलवारीमध्ये काढण्यात आलेली होती.
भाविक ज्यावेळेस दर्शनाला येतात त्यावेळी त्या तलवारीचं सुद्धा दर्शन भाविकांना झालं पाहिजे आणि भाविकांच्या कुठेही भावनेला ठेच न लावता प्रशासनानं ती तलवार वापस मंदिरात ठेवावी अशी सर्व भाविकांची मागणी आहे. त्या दृष्टीने प्रशासनानं प्रयत्न केले पाहिजे.
तलवारीवरून वाद पेटल्यानंतर मंदिर संस्थाननं प्रसिद्धीपत्रक काढून तलवार महंत वाकोजी बुवा यांच्या मठात असल्याचं जाहीर केलंय. दैनंदिन पूजेसाठी तलवार मठात ठेवल्याचं स्पष्टीकरण दिलंय. तुळजाभवानी मंदिराच्या 1865 कोटींच्या विकास आराखड्याला मंजुरी मिळाली आहे. जीर्णोद्धाराची कामही सुरू आहेत. मात्र तुळजापूर मंदिरातील वाद काही संपत नाही. यापूर्वीही 2023 मध्ये तुळजाभवानीच्या पुरातन दागदागिने चोरी प्रकरणी महंतांसह 7 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे कधी दागिने चोरी, कधी ढिसाळ व्यवस्थापन, कधी बनावट दर्शन पास, तर कधी पुजाऱ्यांची मुजोरी यांच्यामुळे मंदिरातला कारभार कायम विवादात राहिलाय. तलवारीच्या वादामुळे यात नवीन भर पडलीय इतकंच. बालाजी सुरवसेसह bureau report, Saam TV, Dharashiv.